2024-25च्या नवीन संचमान्यता GRचा आता राज्यभर परिणाम दिसायला लागला आहे आणि या संचमान्यतेमुळे शिक्षकांची संख्या अतिरिक्त होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. यासंबंधीची आकडेवारी आता समोर येते आणि त्यामुळे हे धक्कादायक वास्तव आता आपल्याला जाणवत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. मराठी माध्यमामधील शाळांची पटसंख्या दिवसेंदिवस कमी झाल्याने 15 वर्षात राज्यातील 22,000 खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांमधील तब्बल 52,000 शिक्षक शिक्षकेतराची पदे कमी झाल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. दुसरीकडे जिल्हा परिषदांच्या 62,000 शाळांमधील देखील अंदाजे 18,000 शिक्षकांची पदे कमी झाली आहेत. राज्यातील जिल्हा परिषदांच्या 62,000 शाळांमध्ये सध्या 1 कोटी 70 लाखांपर्यंत विद्यार्थी प्रवेशित आहेत. दुसरीकडे खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळांसह कनिष्ठ महाविद्यालयांची संख्या 22,000पर्यंत आहे. पालकांचा कल इंग्रजी माध्यमाकडे वाढला असून दरवर्षी राज्यात सुमारे 200 खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांची भर पडत आहे. महागाईमुळे खर्च पेलवत नाही आणि अन्य कारणांमुळे जन्मदरातही घट झाली आहे. दुसरीकडे तरुण तरुणींच्या विवाहाचे वय देखील वाढत असून सरासरी 30च्या वयोगटात विवाह होत आहेत. एकुलता एक मुलगा चांगला शिकावा म्हणून पालक मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळांऐवजी खाजगी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत त्याचा प्रवेश घेत आहेत. त्यामुळे आता 10 ते 20 पर्यंत पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदांच्या शाळांची संख्या 6 हजारांवर गेली आहे. त्यामुळे अनुदानित व जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षकांची मंजूर पदे कमी होत असल्याचे निरीक्षण शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नोंदवले आहे. या पार्श्वभूमीवर सध्या पवित्र पोर्टलवरून जी शिक्षक भरती सुरू आहे त्यात 4000 शिक्षक जिल्हा परिषदांच्या शाळांमधील तर सुमारे 6,500 पदे खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांची आहेत. तर 15 दिवसात 24-25 मधील संचमान्यता पूर्ण होईल. मागील 15 वर्षापूर्वी खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची 2,82,000 पदे मंजूर होती. सध्या ही पदे 2.30 लाखांपर्यंत आली आहेत. घटलेली पटसंख्या हे त्याचे मूळ कारण आहे. संचमान्यतेच्या नव्या शासन निर्णयानुसार 24-25च्या वर्षातील संचमान्यता 10-15 दिवसात होईल आणि त्यानंतर नेमकी किती शिक्षक अतिरिक्त होतील हे सुद्धा स्पष्ट होईल, असं श्रीराम पानझडे, शिक्षण उपसंचालक यांनी म्हटलं आहे.